आणि ह्यावेळेस आम्ही प्लॅन केला आहे बालाजीला जाऊया म्हणून.
एक नंबर.
ए दणका करते काय?
इकडली माणसं आपल्या इकडच्या माणसाची नीट व्यवस्थित बोलत नाही, रिस्पॉन्स नीट करत.
बोलत नाही, सपोर्ट करत नाही. तर नमस्कार मंडळी, सुस्वागम. तर भरपूर दिवसांनी व्लॉग काढायला आपल्याला मुहूर्त म्हणतात ना, तर तो आलाय. कारण की भरपूर दिवसाला आम्ही प्लॅनिंग चालू होतं की कुठेतरी फिरायला जाऊया, फिरायला जाऊया, नाही का. मग आम्ही ह्यावेळेस प्लॅन केला की जर जायचं आहे तर मग देवदर्शनासाठी जाऊ ना, नाही का. प्रत्येक वेळेस तर फिरायला जातोच आपण. मग ह्यावेळेस आम्ही प्लॅन केला आहे की बालाजीला जाऊया म्हणून. रेल्वेने जाण्यासाठीच आम्ही प्लॅन केला होता, पण नंतर मग म्हटलं की रेल्वेने जायचं म्हटलं की 2-3 दिवस आरामात जातात आणि एवढा प्रवास एकाच गाडीत बसून जायचं म्हटलं की नको होतं. आपली कसं फोर व्हीलर वगैरे घेऊन गेलं, जिथं पाहिजे तिथं थांबता येतं, सगळं होऊन जातं, नाही का. त्यामुळे आम्ही आता म्हटलं जाऊ फोर व्हीलर घेऊन. तर आहेत मित्र दोघंजण कॅन्सल झाले, म्हटलं त्यांच्यासाठी आपण ट्रिप नाही कॅन्सल करू शकत. त्यामुळे म्हटलं चला बघू आता देव तिरुपती दर्शनाला काय काय आम्हाला बघायला भेटतंय, काय काय तुम्हाला आम्हाला माहिती सांगता येते ती आपण बघूयात. किंवा जाताना ट्रॅव्हलिंग कसं आहे, तिथं गेल्यानंतर काय काय करावं लागतं, पास घ्यावा लागतो की नाही, राहण्याची सोय कशी आहे, खाण्याची सोय कशी आहे, हे सगळं मी तुम्हाला जेवढं मला शक्य होईल तेवढी तर मी तुम्हाला माहिती देईनच. जायचं
बास की चला की यायचं नाही तुम्हाला?
जायचं की चला
चला की मग
चला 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 चला.
चला चला निघू, चला चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जी काय माहिती मला सांगता येईल तेवढी सगळी तुम्हाला माहिती मी सांगतो. चला, आपलं जायला किती वेळ लागेल तरी अंदाजे?
तर एक 10-11 वाजतील बघा.
तरी
किती
10-11 रात्री.
रात्री रात्रीच्या
हा
जाताना काय नाही का आपलं बघण्यासारखं वगैरे, थांबायला वगैरे?
बघून थांबत थांबतच बघूनच जायचं ना.
हा हा,
आता काय माहित आहे का, गुलबर्ग्यावर ना ह्या रोडला आपण गुलबर्ग्याला जातोय आणि इकडं आपण जातोय आणि इकडं रोड जातोय अक्कलकोटला.
कुठे जातोय? बुलबुल कुठं? बुलबुल कुठे आले?
मग आपण माझं नाद आहे, आपण सगळे आता अक्कलकोटला जाऊन तिथून परत प्रस्थान करू पुढं.
मी बोललो स्वामी
अक्कलकोटला कसं जायला येईल?
येत आहे तिथं कसं आहे, आपण चाललोय शेडा मार्गी, कर्नूल मार्गी तिरुपतीला.
हा हा,
मग जाताना सोलापूर मार्गी जाताना आपल्याला अक्कलकोट पण लागतंय.
आता जाताना किती म्हणजे किती वेळ लागेल आपल्याला तिथनं जायला अक्कलकोटला?
हा जाताना अक्कलकोटला जायला फक्त 1.5 तास.
1.5 तास. ओके. मग मित्रांनो, आपण जाता जाता पहिलं स्वामींच्या दर्शन घेऊयात. स्वामींचं दर्शन घेऊनच आपण पुढे जाऊया.
हा
तुम्ही पण जर तिरुपतीला येणार असाल तर तुम्हाला ही माहिती तुमच्यासाठी नक्की उपयोगी ठरेल. बरं आले, बरं वाटतं जरा इकडं आले की. बायको नसली की माणूस खुश राहतो जरा. म्हणजे तसं नाही बरं का, बघणार आहे ती बी व्हिडिओ, खुश नाही जरा आठवण पण येते मला, आहे का नाही? असं म्हणतं असं नाही नाही नाही, खरं कशाला सांगताय?
बस बस बस, वर्ण वर्ण म्हण ना का.
ए म्हणजे तसं नाही हो, खरं बोलताय कशाला, तसलं नाही जरा. हा होय शेठ, आठवण आला का नाही सांगा. आता अक्कलकोटच्या जवळ आलो. किती किलोमीटर राहिलं अजून?
गावात शिरलोय आपण आता जस्ट अक्कलकोट.
म्हणजे अजून जास्तीत जास्त एक हार्डली एक 5-10 मिनिटाचा फक्त रस्ता राहिलाय. पहिलं दर्शन आता आपलं पहिलं स्वामींचं घ्यायचंय.
10 मिनिट.
माझी तर एवढी इच्छा होती पहिल्यापासून की स्वामींना जायचंय, स्वामींना जायचंय. जेव्हा मी पहिल्यांदा यूट्यूब चॅनल चालू केला होता तेव्हा मी म्हटलं होतं की जर ग्रो झालो तर मी माझ्या फॅमिलीला घेऊन येईल, पण फॅमिलीचा काही योग आला नाही. तर आता मित्रांसोबतच पहिलं दर्शन घेईन आणि मग नंतरच्या वेळेस जेव्हा येईन तेव्हा सगळ्या फॅमिलीला घेऊन येईन आणि नक्की घेऊन येईन. आणि तेव्हा पण आपण स्पेशल व्लॉग फॅमिलीसोबत बनवूया. आता सध्या आपण बघूया की ते कसं पार्किंग वगैरे काय आपल्याला भेटतंय, काय ते दर्शनाला किती वेळ लागतोय काय. मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत, गाडी पार्किंग केली आहे या साईडला. पार्किंगला जागा भेटत नव्हती, कशी तरी जागा भेटली आहे. आज गर्दी पण I think भरपूर आहे आणि आज आमचं नशीब एवढं भारी आहे की आज गुरुवारच आहे, त्यामुळे तर अजून जास्त आनंद होतोय जायला. चला बघूया. आता दर्शनासाठी जायचं म्हटलं की पूजेचं ताट तर घ्यावंच लागणार. मग पूजेचं ताट घेतलं आणि निघालो. तेवढ्यात ह्या आजीबाई भेटल्या, म्हटलं लावा टिक्का. तसंच पुढे गेल्यानंतर मला एक आजोबा दिसले.
आता स्वामीचा भरलाय वाडा ग वाडा, आबा बाईला जोगवा वाडा, जोगवा केलं ना तरी.
त्यांना बघून असं वाटलं की अजूनही आपली मराठी संस्कृती जपणारे लोक आहेत. आज गुरुवार असल्यामुळं दर्शनासाठी पण भरपूर गर्दी होती, तरीसुद्धा आमचं दर्शन झालं. आता मला तिथला शूट नाही घेता आला कारण तिथं फोन अलाउड नाही आहे. तसंच पुढं आल्यानंतर थोडंसं इथं सगळेजण असं दोरं वगैरे बांधून आपलं काय जी इच्छा आहे ती मागत होते. मग म्हटलं चला आपण पण काय असेल ते एकदा ट्रायच करून बघावं. मग इथं मी पण दोरा बांधला आणि स्वामींना म्हटलं जे काय माझं स्वप्न आहे छोटंसं तेवढं पूर्ण कर. तसंच पुढं आल्यानंतर मला इथं स्वामींच्या छोट्या छोट्याशा मूर्त्या दिसल्या. त्या एवढ्या अशा सुंदर होत्या की असं मन एकदम असं भरून येत होतं. तिथलाच हा छोटासा आम्ही शूट काढला. तिथून बाहेर पडलो आणि स्वामींची मोठी अशी मूर्ती आम्हाला बघायला भेटली. ही मूर्ती तुम्हाला माहितीच असेल, प्रत्येकजण या ठिकाणी आला की फोटो काढतोच. म्हटलं चला आपण ही फोटो काढावा. दुसऱ्या साईडला बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराज, एक जगाचा पालन करता आणि दुसरा स्वराज्याचा निर्माता. वंदन केलं आणि पुढे निघालो. मित्रांनो, दर्शन तर एक नंबर झालेलं आहे. आता आम्ही निघालोय तिरुपती बालाजीसाठी. आता इथून कमीत कमी अजून 700 किलोमीटर बाकी आहे तिरुपती बालाजी. तिरुपती बालाजीला जाता जाताच आम्हाला हा रूट लागला, म्हणून आम्ही ठरवलो की जात जात आपण स्वामींचं पण दर्शन घेऊन जाऊया, कारण इच्छा तर होती भरपूर दिवसाची, ती आज पूर्ण झालेली आहे. मित्रांनो, काय लिहिलंय एवढं वाचा आणि मला सांगा बरं.
你别笑。
सहज बाहेर बघायला गेलो काय, अल्ट्राटेक सिमेंटचा प्लॅन्ट आम्हाला तिथं दिसला. प्लॅन्ट एवढा मोठा होता की तिथं बघायला कुठल्या साईडनं बघावं आणि कुठल्या साईडनं बंद करावं हेच समजत नव्हतं. तर आता जस्ट जेवण वगैरे झालं आमचं सगळ्यांचं. मला थोडे जरा कपडे वगैरे चेंज करूया.
आणि मग निघूयात. अजून गाईज इथून एक 500 किलोमीटरचा अजून प्रवास बाकी आहे. 200 किलोमीटर आत्ता आम्ही पार केले. सगळ्यांना वाटत असलं आता ही फोर व्हीलरनं गेली ती 800-900 किलोमीटर प्रवास आहे, बोर होत असेल, तसं काही सुद्धा नाही मित्रांनो. फुल एन्जॉयमध्ये चाललंय. जेव्हा जरा कुठं आपल्याला वाटलं की बोर व्हायला लागले, अंग दुखायला लागले, लगेच गाडी एका साईडला ओढायची, मस्त मध्ये एका साईडला जाऊन बसायचं. थोडंसं बरं वाटलं, चहा वगैरे प्यायचा की लगेच चालूच. जे आपण फोर व्हीलरनं जातो ना ती मजा कशातच नाही. कारण ट्रेननं जर गेलं तर बघा, ट्रेननं गेलं तर तो एकच डबा, त्याच डब्यातली माणसं, त्याच माणसांची ती तोंड बघा. त्यापेक्षा आपलं फोर व्हीलर काढणे थोडंसं म्हणजे काय, हा काय काय थोडं, हा चार पैसे जास्त पण मजा भरपूर.
पैसे जास्त, पैसे जास्त.
त्यामुळे म्हटलं आपलं फोर
रस्त्याला म्हणलं माय.
त्याला बाजारच जरा एकदा कुठला तरी. या माणसाचं मला कळत नाही, सुट्टीवरती आलाय तरी सुद्धा कंपनीची बॅग बिग घेऊन सोबत, इमर्जन्सी काय असेल ठीक आहे, लॅपटॉप घेऊन आलाय. तिथं बी अक्कलकोटला उतरल्यानंतर लॅपटॉप काढून बघतो कोणाचा मेसेज आलाय का. म्हणजे आम्ही येड म्हणून आलोय का इथं? यांच्याकडे बघून वाटतंय का इकडे आयटीत कामाला असेल म्हणून, पण आयटीत बसलाय इकडे आता. आयटीत कामाला आहे, आयटीत बसलाय. काय नुसतं काय.
चला शेठ, टोल नाका आला.
हो आला काय पदर वडायला लागते आता.
वडापदर
ही पदर म्हणजे काय, सासून जर बघितलं तर लय अवघड काम होईल, म्हणून असा पदर ओढून घ्यायला लागते बघा आम्हाला, नाहीतर अवघड काम आहे.
सासू.
पदर म्हणजे सीट बेल्ट, कुठं पोलिसांनी बघितलं काय झालं उगाच इकडं तिकडं फाईन मारण्यापेक्षा.
ए टॅक फास्टॅग दे बघा. हे असं फास्टॅग, असं फास्टॅग चिटकवायचा.
आमच्या माणसाने फास्टॅग माहिती त्यांना, आमच्या माणसानं फास्टॅग इथं कुठंच लावला नाही. टोल नाका आला की हे असलं काढतंय बघा आणि इथं लावते, लावून धरते.
आता तर सासऱ्याचाच म्हणतो.
आता लावते बघा इथं,
हा, मग काय
बघा इथं असं लावते, स्कॅन झालं की ओके चालेल चालेल. तर मित्रांनो आता आपण जवळजवळ 3 स्टेट आपण चेंज करत आलोय. पहिलं आपलं महाराष्ट्र, दुसरं कर्नाटक आणि तिसरं कुठलं पण स्टेट
TS Telangana,
Telangana. आता म्हणजे तेलंगणामध्ये आपण चालू आहे, आता तेलंगणामध्ये आहे आपण सध्या आता.
तेलंगणा पास करून परत आंध्र प्रदेश,
हा हा तेलंगणा आता पास केलं की मग डायरेक्ट आंध्र प्रदेश. म्हणजे जवळजवळ 3 ते 4, हा 3 ते 4 स्टेट आपल्याला चेंज करून मग आपण आता तिरुपती बालाजीला जाणार आहे.
तिरुपतीच
जरा गडी आमचा दमल्यासारखं वाटत होतं, त्याला म्हणलं जरा कर रेस्ट म्हणलं तो आता राहिले एक.
बालाजीला नेतो मी.
हा बालाजीला मी तुम्हाला आता पोहोच करतो, मग चालवतो आता गाडी. बघू एक्सपिरियन्स जरा नवीन रस्ता असला की जरा बरं वाटतं गाडी चालवायला, नाही का?
चांगल्या बोले.
शेर अयो हे बघ शेड, आता मला वाटतं जायला आपल्याला 12-1 वाजता आरामात आहे का नाही?
होय होय, 12 वाजता आपण.
झाली किती 350 किलोमीटर राहिले आता.
होय होय,
ते दोघा जणांनी गोळ केला, येतो मुले आले नाहीत, पण त्या दोघांसाठी आपण आपली एवढ्या दिवसाचं प्लॅनिंग आपण नाही कॅन्सल करू शकत.
हा ना, बरोबर बरोबर.
<clears throat> तर भावानो रात्रीच्या 2 वाजलेत. आम्ही म्हटलं काय तर थोडंसं चहा पाणी नाश्ता करावा म्हणून आम्ही आता थोडंसं थांबलो इथं, कारण की कंटिन्यू एवढा प्रवास करायचा म्हणजे आम्हाला पण शक्य नाही. असं नाही की आम्ही दमलो वगैरे, असं काही सुद्धा नाही. फुल एन्जॉयमध्ये आम्ही चाललोय. आणि बालाजी महाराज असं कुणाला बोलवत नाहीत. महाराजांच्या जर मनात असेल तर महाराज तुम्हाला बोलवतील. तर मित्रांनो हे आहे तिरुपतीचं मेन गेट.
इकडे घालू का तिकडे घालू?
एक काम करतो, माघारीच घाल.
काय लगा चेष्टा लावली. तर मित्रांनो, इथं चालू आहेत गाड्या चेकिंग. चेकिंग यासाठी चालू आहे की तुम्ही तुमच्यासोबत धूम्रपान करण्यासारख्या काही गोष्टीसोबत घेऊन आला आहात का? जर त्या घेऊन आला असेल तर तुम्हाला वरती जायला एंट्री नाही भेटणार, कारण इथूनच दर्शनासाठी गेट पास घ्यावा लागतो. पण आम्ही तीच चूक केली की आम्ही गेट पास न घेताच पुढे निघून गेलो. हा, तर मित्रांनो, फायनली आपण तिरुपती बालाजीला पोहोचलेलो आहे. जस्ट आपण आता गेटमधून एंट्री केली आहे. तिथं आपल्या बॅग वगैरे सगळे चेक झालेले आहेत. बॅग वगैरे चेक करूनच आपल्याला आतमध्ये एंट्री दिली जाते. जसं की आपली गाडी वगैरे, तुम्ही आता मगाशी पण बघितलं असेल की गाडीवरती जी काही स्टिकर पण लावले असतील तुम्ही, तर ते स्टिकर सुद्धा ते काढून टाकतात आणि मगच आतमध्ये एंट्री देतात. आता वरती जाऊन सर्वात पहिलं अगोदर आपल्याला रूमचं बघायला लागणार. रूम वगैरे सगळे फ्री ऑफ कॉस्ट असते, तिथे काय कोणत्याही प्रकारचं तुम्हाला चार्ज वगैरे काय घेतला जात नाही. तर मग आता आपण जाऊयात, रूम वगैरे घेऊन थोडंसं फ्रेश वगैरे होऊ आणि मग दर्शनाला आपण जाऊयात. मित्रांनो, वरती मंदिराकडे जाताना जवळजवळ आपल्याला 21 किलोमीटरचा घाट पार करून जावं लागतं आणि बाहेरील दृश्य एवढं छान होतं की गाडी थांबून अक्षरशः आम्ही ते बघत होतो. घाट पार केल्यानंतरचं लागणारं हे पहिलं गेट. मित्रांनो, हे आहे CRO office. CRO office म्हणजे जर तुम्हाला त्या ठिकाणी राहायला रूम हवी असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. पण याची प्रोसेस अशी आहे की तुम्ही जेवढे लोक राहणार आहात तेवढ्या लोकांचं तुम्हाला तिथे आधार कार्ड देणं अनिवार्य आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते टोकन देतात. टोकन दिल्यानंतर त्याच्यावरती जो नंबर असतो तो या स्क्रीनला येतो. स्क्रीनला आल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. पण मित्रांनो, गंमत अशी आहे की या स्क्रीनवरती आपला नंबर येण्यासाठी कमीत कमी 3 ते 4 तास वाट बघावी लागते आणि आम्ही न वाट बघता पुढे निघून गेलो. पुढं आल्यानंतर आपल्याकडे ऑप्शन राहतो तो म्हणजे लॉकरचा. लॉकर घेण्यासाठी पण तुम्हाला आधार कार्डची गरज लागते, कारण ते आधार कार्ड बघितल्यानंतरच तुम्हाला ते टोकन देतात आणि त्या टोकनवरती लिहिलेलं असतं की तुम्हाला किती नंबरचा हॉल भेटला आहे. आम्हाला तर 3 नंबरचा भेटला होता, तो म्हणजे हा हॉल. आता ह्या हॉलमध्ये तुम्ही बघू शकता की साईडला जे लॉकर्स आहेत ते लॉकर्सची आपल्याला चावीसुद्धा तिथे एक साईडला बसलेला माणूस देतो आणि त्या ठिकाणी आपण आपलं सामान ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे आंघोळीची आणि बाथरूमची सोयसुद्धा करून दिलेली आहे. जर तुम्हाला एखाद्या वेळेस जर लेट होणार असेल तर तुम्ही इथे राहूसुद्धा शकता. शेठ, काय वाटतं तुम्हाला इथे यायच्या अगोदर काय प्लॅनिंग केलं पाहिजे?
प्लॅनिंग बघा, प्रॉपर प्लॅनिंग झालं पाहिजे. प्लॅनिंग इन the sense म्हणलं तर तुम्ही जर तुम्हाला इथं तुम्हाला कमीत कमी सकाळी पहाटे 5-6 वाजता यायला पाहिजे. या हिशोबात तुम्ही घरनं निघा.
हां, रूमची किती आपद होते?
रूमची आपदा होती त्याच्यामुळं आणि इथली इकडली माणसं आपल्या इकडच्या माणसाची नीट व्यवस्थित बोलत नाही, रिस्पॉन्स नीट करत नाही.
हां, बोलत नाही, सपोर्ट करत नाहीत काय? हां,
त्याच्यामुळं काय करा, आपलं व्यवस्थित प्लॅनिंग करूनच निघा घरनं काय करायचं ते.
येस, आम्ही पण प्लॅनिंग केलं होतं, पण आम्हाला रात्री पाऊस लागल्यामुळे आम्ही एक ठिकाणी थांबलो, तिथंच आमची चुकी झाली, नाही तर आतापर्यंत आमचं दर्शन होऊन आम्ही निघालो असतो.
हा हा.
आता आम्ही मुंडन करण्यासाठी चाललोय. मित्रांनो, मुंडन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं टोकनच घ्यावं लागतं आणि टोकन सोबतच ते तुम्हाला एक ब्लेडसुद्धा देतात. ते घेऊन आपण असं लाईनमध्ये जाऊन उभं राहायचं. उभं ह्यासाठी राहायचं की तुमचा नंबर किती नंबरच्या रँकला आला आहे, जसं की बघा 67, 66, आणि मग ते तुमचं मुंडन करून देतात.
<laughs> अरे भाई, ये क्या, तुम्हारी तो शक्ल ही बदल गई.
तर मंडळी, आता आपण चाललो आहोत दर्शनासाठी. टाइम तर भरपूर होणार आहे, कारण की रश एवढा वाढलाय ना, एक तासा दीड तासातच. बघूया आता किती वेळ लागतोय, काय होतोय काय नाही.
मी काही कारणास्तव मुंडन करू शकलो नाही. मित्रांनो, मुंडन करण्यापाठीमागची पण एक स्टोरी आहे. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी रोज एक गाय त्या डोंगरावर यायची आणि बालाजींना दूध देऊन निघून जायची. यामुळे राग आलेल्या गायीच्या मालकाने गायीला कुऱ्हाडीने मारले. ह्या हल्ल्यात बालाजींच्या डोक्यालाही दुखापत झाली. तसेच त्यांच्या डोक्याचे केसही गळून पडले. त्यानंतर माता नीलादेवी यांनी स्वतःचे केस कापून बालाजींच्या डोक्यावर ठेवले. असं केल्याने जखम लगेच बरी झाली. यावर प्रसन्न होऊन भगवान नारायण देवीला म्हणाले,
आजपासून जो माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याची भरभराट होईल.
मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, आम्हाला दर्शनासाठी 13 तास लागले. कारण मी तुम्हाला मगाशी ते म्हटलं की आम्ही गेट पास घेतला नाही, तिथंच आमचं चुकलं. तिथेच आमचं चुकलं की गेट पास जो आम्हाला घ्यायचा होता तो आम्ही न घेताच वरती निघून आलो. त्याच्यामुळं आम्हाला दर्शनासाठी 13 तास लागला. आता दर्शनाची प्रोसेस मित्रांनो अशी आहे की हॉल असतात, म्हणजे 1, 2, 3, 4 नंबर. त्या एका हॉलमध्ये कमीत कमी 200 ते 300 लोकं बसतात. त्या हॉलमध्ये तुम्हाला जावं लागतं आणि त्या हॉलमध्ये एक स्क्रीन दिलेली असते. त्या स्क्रीनवरती तुम्हाला टायमिंगसुद्धा दाखवलेलं असतं की तुमचं दर्शन किती वाजता होणार आहे करून. मग त्या टायमानुसारच तुम्हाला दर्शन दिलं जातं. त्या हॉलमध्येच तुम्हाला जेवणाची सोय केलेली आहे, चहाची सोय केलेली आहे, त्यानंतर बाथरूमची वगैरे सगळी सोय केलेली आहे. तिथून पुढे मग प्रवास चालू होतो.
पण मित्रांनो, दर्शनासाठी येत आहे ना तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. कारण की दर्शन कधी 2 तासातसुद्धा होतं, कधी 3 तास तर कधी 20 ताससुद्धा लागतात. त्यामुळे पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.